आपण पाहत आहात DDN अर्थात Digras Daily News.
पळस फूल. पळस फूल हे उन्हाळा लागण्याच्या आधी आपल्याला आपल्या परिसरात पाहायला मिळतो. पळस फुलाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. एकेकाळी या पळस फुलापासून रंग तयार केला जात होता. तो रंग रंगपंचमीला वापरण्याची प्रथा आपल्याकडे होती, परंतु ती प्रथा आता एवढ्यातनी दिसत नसली तरी मात्र या पळस फुलाने हा संपूर्ण परिसर देखणा करून ठेवला आहे. या देखण्या परिसराचा आणि या पळस फुलाची आमचे मित्र सुरेंद्र मिश्रा यांनी आपल्या कवितेतनी मांडणी केली आहे. निसर्गप्रेमी असलेले एक पत्रकार सुरेंद्र मिश्रा यांनी आपल्या शब्दात मांडलेली ही कविता, या पळस फुलाची माहिती खास दिग्रस दर्पणच्या, दिग्रस डेली न्यूजच्या दर्शकांसाठी.
सध्या रानावनामध्ये जर्द लाल पळस फुललेला दिसून येतोय. पळस फुलला की वसंत ऋतूची आठवण होते. हिवाळा संपल्यानंतर आणि उन्हाळ्याची चाहूल लागण्याच्या दरम्यानचा जो काळ असतो तो वसंत ऋतू असतो. या काळामध्ये पानगळ होऊन झाडाला नवीन पालवी फुटण्याची तयारी आणि रानावनात निष्पन्न झालेल्या वृक्षवल्लीच्या गर्दीत जागोजागी जर्द लाल फुललेला पळस जणू ठिकठिकाणी दीपमालेची आरास रचून आनंदोत्सव साजरा करताना दिसतो. याची लाल जर्द फुलं आली की येणाऱ्या काळामध्ये रंगोत्सव, होळी येणार याचीही आठवण होते. शिवाय रानावनामध्ये छोट्या मोठ्या वनस्पतीला आलेली फुलं मन मोहून टाकतात. शेतशिवारातील विविध पिकावरील बहर आणि गव्हाच्या दुकडकच्च्या ओव्या पाहिल्या की मन मोहून जाते. मोहराने परिलब्ध आम्रवृक्षाखाली निवांत बसण्याची काही औरच मजा आहे. निश्चितच नवऊर्जा, नवचैतन्य आणि नव उमेद देणारं हे सर्व आहे. तर चला या छोट्याशा भटकंतीला.
अशा विविध बातम्यांसाठी दिग्रस डेली न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.